पातेली आहे, मला फ्रीजमध्ये ठेवायचं, डोक्यामध्ये काहीतरी चाललंय माझा दुसराच विचार की असं करायचं तसं करायचं. खूप जास्त लोकं जमा करणं, प्रत्येकाचं मन राखणं, फ्रेंड्स असो, रिलेटिव्स असो, खरंच हे आयुष्यामध्ये गरजेचं आहे का? So yeah, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? मला असं वाटतं आफ्टर 10 वर्षाचं जो काही माझा लग्नाचा एक्सपिरियन्स आहे आणि त्याच्या आधीचे जे काही आपला छोटा-मोठा आपल्याला लहानपणापासून लोकांचा म्हणा, रिलेटिव्स म्हणा, कोणी ना कोणी मित्र मैत्रिणी सगळ्यांचा आपल्याला एक्सपिरियन्स येत असतो आणि बऱ्यापैकी आपल्याला हे समजून गेलेलं असतं. म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की जोपर्यंत आपण तिशी गाठतो ना तोपर्यंत आपलं माइंड सॉर्टेड असतं की आपल्या आयुष्यामध्ये किती लोकं आपल्याला गरजेचे आहेत आणि किती लोकं आपल्याला फक्त यूज करण्यासाठी जे आहेत ते फक्त कॅल्क्युलेट करत असतात. असं मला तरी वाटतं की जितकी जास्त लोकं तुम्ही, जितकं जास्त लोकांना तुम्ही महत्त्व द्याल तितका टाईम फक्त वेस्ट होतो. बाकी जी मोजकी आहे, जी आपली कामाची आहेत असं म्हणू शकतो, कारण आता आपण आयुष्याच्या ह्या याच्यावर आहोत. असं समजा की तुम्ही जर तिशी गाठली असेल तर म्हणजे तुमचं अर्ध आयुष्य बाकी, आपण असं पकडून चालूया. तर मग अर्ध्या आयुष्यापर्यंत आपण एवढा एक्सपिरियन्स घेतला आहे तरीही आपण उरलेल्या आयुष्यासाठी त्या लोकांना एवढं जे आहे इम्पॉर्टन्स द्यायचं, ज्याच्यातून आपल्याला हे समजून गेलं आहे आपल्या तिशीपर्यंत की अरे यांनी तर फक्त आपल्याला कामापुरतं मामा म्हणूनच यूज केलेलं आहे, तर मग कशाला ना आता आपण करायचं ना. आपण तरीही जर त्यांच्यासोबत चांगलं वागण्याचा प्रयत्न करत असू की ओके ते चेंज होतील किंवा त्यांच्या ज्या भावना आहेत त्या आपल्याबद्दलच्या चेंज होतील आणि आपल्यासोबत चांगलं वागतील, तर मला नाही वाटत जे 30 वर्षात झालं नाही ते पुढे होणार आहे. सो असं म्हणतात ना, म्हणजे स्वार्थ बघा आता बस झालं, आपलं आपलं स्वार्थी होऊया, आपलं आयुष्य आपल्या पद्धतीने जगूयात आणि जे काही आहे ते सगळं आपल्या पद्धतीने करायचं. लोकांचं खूप झालं आता. सो मी आता तिथपर्यंत येऊन पोचली की मला जास्त काही फरक पडत नाही लोकांचा. आपलं आपलं बघायचं, आपलं आपलं जसं वाटतंय तसं राहायचं, जगायचं, घालायचं, वाटेल ते आपण बोलू शकतो मग. नाहीतर मग लोकांच्या भीतीमधून बऱ्याच गोष्टी आपल्याला ज्या असतात ना त्या करणं बंद कराव्या लागतात. चला असो, आज मी तुम्हाला माहीत असलेली पण पियासाठी बऱ्याच दिवसानंतर पहिल्यांदा ही रेसिपी बनवते. तर मी आलू पराठा तिला टिफिनमध्ये देते आणि सकाळी फटक्यात उठल्यावर आधी 2 बटाटे उकडत टाकले होते पाण्यामध्ये आणि म्हणजे जोवर ब्रश वगैरे आपण सगळं करतो ना आणि पराठा बनवेपर्यंत ते छान उकडून मस्त म्हणजे शिजल्यानंतर गार पण झालेले असतात आणि पटापट मग जो आहे तो आपण पराठा बनवून घेऊ शकतो. त्यामध्ये जे काही बेसिक गोष्टी आपण टाकतो, कांदा, कोथिंबीर, थोडा चाट मसाला, ऑरेगानो वगैरे पियाला आवडतं तसं सगळं घालायचं. मिरची ती काही घेत नाही म्हणून मी चिली फ्लेक्स थोडे टाकत असते. बाकी तिला हिरवी मिरची दिसली की मग तेवढा घास खाणार नाही ती, असे थोडे असतात मुलांचे प्रॉब्लेम. मग त्यामुळे तिला थोडं चिली फ्लेक्स म्हणा असं काहीतरी थोडंसं तिखट टाकायचं त्यामध्ये आणि असा पराठा बनवला आणि सोबत जे आहे थोडा टोमॅटो केचप देईल. तसं मी टोमॅटो केचप वगैरे जास्त यूज करत नाही, पण कधीतरी पाहिजे, कारण नेहमीच भाजी चपाती पण जास्त होते आणि व्हरायटी पाहिजे असते मुलांना शेवटी. आणि त्यातल्या त्यात आज आम्ही म्हणजे बऱ्याच दिवसापासून ना मी उपीट काही बनवलेलं नव्हतं, उपमा आपण ज्याला म्हणतो. आज माझ्याकडे गाजर होती, शिमला मिरची होती, बाकीचे जे काही आपण कांदा वगैरे टाकतो ते सगळं होतंच. टमॅटो पण ह्यावेळेस टाकला आहे आणि म्हटलं मस्त असा उपमा बनवूया. तर कितीतरी दिवसानंतर आज उपमा बनवलेला आहे. या व्यतिरिक्त काही मला पद्धत माहीत नाही की डायरेक्ट चपाती आपण जशी देत असतो तसं मी पियाला काही पराठा देत नाही. असं जसं पिझ्झाचे म्हणजे पिझ्झा स्लाइस कसे असतात ना तसं मी तिला कापून देते, जेणेकरून मग तिला चटणी म्हणा किंवा सॉस असतो त्यासोबत तिला डीप करताना एका एका हातानेच ती खाऊ शकते, नाहीतर मग मुलं तोडण्यासाठी दोघंही हाताचा यूज करतात आणि खायला पण सोपं जातं तिला. तिचा टिफिन पॅक केला आणि मस्त असा आमचा उपमा बनवून तयार झालेला आहे.
हां, तर एक व्हिडिओ होता जो मला शूट करून घ्यायचा होता आणि त्याचा बनवून पण लगेच पाठवायचा होता मला, म्हणून मला वाजून गेले 10:45. त्यातल्या त्यात गेल्या 7 ते 8 मिनिटापासून ना मी माझा मोबाईल शोधते की मला आता व्हिडिओ म्हटलं स्टार्ट करूया, घरातली कामं पण करूया. आणि 15 मिनिटात म्हटलं जे जे थोडंफार आवरायचं पटपट ते आवरून घेते. मला ही बेडशीट पण चेंज करून घ्यायची, हिला वॉश करायला पण टाकायची आहे. आणि मी काय केलं की मी ना म्हणजे मी मोबाईल लावला स्टँडला, ट्रायपॉडला लावला आणि मी जवळजवळ 7 ते 8 मिनिटापासून पूर्ण घरभर माझा मोबाईल शोधते की मी मोबाईल ठेवला कुठे, ठेवला कुठे. अक्षरशः मी बाथरूममध्ये जाऊन सुद्धा मोबाईल बघून आली आहे की मी तिकडे नेला असेल, कारण बऱ्याच वेळा आपण नेतो वॉशरूममध्ये पण, तर मी तिकडे सुद्धा बघून आली की मी कुठे ठेवला असेल, तर सापडतच नाही, सापडतच नाहीये. आणि नंतर म्हटलं जाऊ दे तिकडे, चला आता हे आवरायचं आहे काम ते आवरून घेऊया, पुढचं काहीतरी व्हिडिओ जे आहे ते व्हिडिओमध्ये आपण दाखवूया. आणि आली तर काय मोबाईल लावलेला होता ट्रायपॉडला. सो त्याच्यामध्ये माझा टाइम वेस्ट गेला आणि मला स्वतःवर इतका संताप पण येत होता आणि एवढं हसायला पण येत होतं. म्हटलं काय, आणि असं माझ्यासोबत ना बऱ्याच वेळा होतं, म्हणजे मी काहीतरी मला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, माझ्याकडे दुधाची पातेली आहे, मला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, डोक्यामध्ये काहीतरी चाललंय माझा दुसराच विचार की असं करायचं तसं करायचंय, ती फ्रीजची पातेली अक्षरशः मी बेडरूमपर्यंत घेऊन जाते आणि तिथे जाऊन मला समजतं की मी हे काय करते, मग स्वतःवर हसायचं आणि मग जायचं आणि ते फ्रीजमध्ये ठेवायचं. हे असं एकच इन्सिडन्स मी दिवसामधून 4-5 वेळा तरी माझ्यासोबत होत असतं, कारण डोक्यात नेहमी विचार चाललेले असतात आणि त्यामुळे जास्त असं होत असतं. मला माहिती तुमच्यासोबतही होत असेल. सो बस म्हटलं चला व्हिडिओला सुरुवात पण करूयात आणि कामाला पण सुरुवात करूयात. सो चला हा बेडशीट जी आहे ती मला पटपट चेंज करून घ्यायची, दुसरी बेडशीट टाकते. तसं सकाळी जरा ऊन होतं, ऊन पाऊस ऊन पाऊस चाललाय आणि एक एक दोन दोन दिवस जे असतात ना पुढे लोटले जातात की उद्या करूया ऊन पडेल आणि असं करू, पण काही उन्हाचं तेच चालतं.
मी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला जे सांगितले ना की लोकांबद्दल कसं आपण राहिलं पाहिजे, म्हणजे मला माहिती आहे तुमच्या वेगवेगळ्या यावर प्रतिक्रिया असू शकतात, पण माझं यामागचं फक्त माझा स्वतःचा एक्सपिरियन्स नाही आहे. मी हे दुसऱ्यांनाही एक्सपिरियन्स म्हणजे त्यांनाही बघितलं आहे मी असं की म्हणजे असे बरेच माझ्या ओळखीचे लोकं आहेत, रिलेटिव्ज आहेत, ते म्हणजे स्वतःच्या परिवाराला एवढं महत्त्व देत नाही ना, एवढं त्यांच्या घरी येणारे गेस्ट असो किंवा कोणीतरी तिसरे नातेवाईक आहे, दुसरे नातेवाईक आहेत, त्यांना खूप महत्त्व देतात. मला माहीत नाही का जो वेळ आपण आपला जो काही टाईम आहे, एक दिवस गेल्यानंतर तो दिवस आपल्याकडे पुन्हा परत कधीच येत नाही आणि आपण ते जे दिवस असतो ते दुसऱ्यांना फक्त महत्त्व देण्यात घालून देतो आणि आपल्या परिवारासोबत जो काही आपण चांगला टाईम स्पेंड करू शकतो, गप्पा मारू शकतो, काहीतरी करू शकतो, ते मात्र करायचं राहूनच जातं. सो असे बरेच लोकं बघितलेत आणि त्यांचं आता वय पण खूप जास्त झालं आहे आणि तुमच्याही निदर्शनात असे बरेच लोकं आलेले असतील मला माहिती आहे. सो आपण आपला डिसिजन घेऊ शकतो, बाकी लोकांबद्दल आपण काही करू शकत नाही. सो आपला टाईम आपण आपल्यावर जो आहे तो इन्व्हेस्ट करावा, आपल्या फॅमिलीसाठी जो आहे तो आपण खर्च करावा. सो चला, आणि मी आता इथे बऱ्याच दिवसानंतर तुम्हाला माझी जी ड्राय बाल्कनी ती दाखवते. काहीच उलाढाल यामध्ये झालेली नाही आहे. बऱ्याच गोष्टी प्लॅन केल्या आहे की असं ठेवेल तसं ठेवेल, पण शेवटी गोष्ट येऊन थांबते ती माझ्या वेळेवर. वेळ काही मिळत नाही मला आणि पुढे जास्त काही करता येत नाही. जो कोपरा आहे तो तिथे माझी डस्टबिन वगैरे ठेवलेली असते आणि जे काही एक्स्ट्राच्या पिशव्या असतात ना, प्लास्टिक म्हणा किंवा बॅग्स म्हणा, त्या सगळ्या मी इथे कोपऱ्यात खाली ठेवलेल्या असतात, म्हणजे कचरा त्यामध्ये टाकायला वगैरे बरा पडतो. सो ते काही तुम्हाला दिसणार नाही, पण थोडंफार आवरून घेते म्हटलं इथलं. आणि मशीन पण लावायचं होतं, मशीनही लावलं. इथे काही झाडं ठेवली आहेत, त्यामधलं पाणी तेवढं मशीन लावायला आली का मग चेक होतं माझं की ओके पाहिजे असेल तर थोडं गुटगुट पाणी त्यामध्ये टाकूया. पण छान इथे उजाड छान असतं ना, त्यामुळे प्लांट्स खूप मस्त ग्रो करतात. मशीनमध्ये तर मी तसं bedsheet लावलेल्या होत्या, पण मी पिलो कव्हर ट्राय करते, जे म्हणजे मी पुढच्या रूममध्ये ठेवते, तर ते मी हातानेच वॉश करून घेते. बाकी मी त्यांना मशीनमध्ये टाकत नाही, कारण त्यांचे आधीच थोडे धागे निघालेले आहेत आणि मग मशीनमध्ये टाकलं तर अजून जास्त निघतील, म्हणून छान हातानेच मी त्यांना वॉश करून घेतले. काही किचन टॉवेल्स होते, ते पण सगळे वॉश करून घेते. तुमच्यापैकी बऱ्याच जणींनी मला कमेंट केली होती की गुलाबाचं एकतरी झाड घे तू. तसं माझ्याकडे होतं, पिवळ्या कलरचं होतं, जे मोठ्या साईजचं रेड असतं ना ते पण माझ्याकडे होतं. त्यानंतर गुच्छ गुलाबचे मी I think आतापर्यंत 2 ते 3 आणलेले आहेत. आणि लास्ट टाईम जे गुच्छ गुलाब पिंक कलरचं आणलं होतं ना, म्हणजे मी बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये शेअर केले, त्याला बऱ्याच वेळा म्हणजे असं थोड्या थोड्या दिवसांनी ना खूप फ्लावरिंग झाली. पण आम्ही गावाला गेलो ना तेव्हा त्यामध्ये पाणी जरा कमी झालं होतं आणि मग ते खराबच झालं. पण आता काल परवाच्या दिवशी म्हणजे सॅटर्डे संडेच्या दिवशी जेव्हा आम्ही एका ठिकाणाहून घरी येत होतो, मस्त छान नर्सरी होती रस्त्यावरच आणि थांबवली गाडी तिथे, हे खूप छान वाटलं मला. म्हटलं चला, बऱ्याच जणांची मला कमेंट येत असते की गुलाब घे म्हणून, म्हटलं हेच घेऊयात. मग ते जे मोठ्या साईजचं असतं ना, म्हणजे ज्याला प्रॉपर ज्याला आपण गुलाबाचं झाड म्हणतो, तर त्याला काय होतं ना, त्याला एखाद दोन फुलं येतात आणि मग नंतर एवढी काही जास्त येत नाही, असं होत असतं. तसं माझ्याकडे बरेचसे आता मला एक्सपिरियन्स आहे, मी घेऊ शकते जास्त फ्लावरिंग, पण असं होतं जागेची पण कमतरता होते आणि मला असं वाटतं की जास्तीत जास्त फ्लावर जे आहेत ते व्हिडिओमध्ये दिसले पाहिजे, छान दिसलं पाहिजे आपलं बाल्कनी. या हिशोबाने मी हे आणलं. त्याला कड्या पण खूप छान आहेत आणि कलर पण खूप मस्त आहे त्याचा, रेड असा. आणि त्यानंतर तुम्हाला तर माहितीच आहे बाकीचे सगळे जे काही फ्लावरिंग प्लांट्स आहेत माझ्याकडे. तसं आता घेतलेलं जे गुलाबाचं झाड आहे ना, मला पूर्ण प्रॉपर गॅरंटी आहे, जर मी कुठे गावाला वगैरे गेली नाही, पाणी वगैरे व्यवस्थित देत राहिली ना त्याला मी, तर त्याला फ्लावरिंग घेणं माझ्यासाठी खूप इझी झालं आहे. म्हणजे मला आता बऱ्यापैकी गोष्टी माहिती की काय काय टाकायच्या. फक्त ना कुठे बाहेरगावी जाणं व्हायला नको, मग ते पाण्याच्या कमतरतेमुळे झाडं मात्र खराब होतात. आणि झिनियाला इतके छान फ्लावर झाले, जे तुम्हाला मी आता येल्लो आणि थोडंसं असं ऑरेंज कलरचे दाखवले, ते 3 मस्त मोठे मोठे फुलं आलेत त्याला आणि बाकीची सगळी झाडं तर आहेतच.
आणि दुपारी खाईपर्यंत ते पूर्ण गार झालेलं असतं. त्यामुळे मी असं करते की चला मस्त फ्रेश बनवूया आणि एकदम गरमागरम जे आहे ते आपण खाऊया. म्हणून मला मग 3 वेळा जो असतो तो स्वयंपाक करावा लागतो. आज जेवणात काय बनवायचा हा किती मोठा प्रश्न असतो ना. मला तर पियाचा टिफिन बनवायला खूप जास्त आवडतं. सकाळी उठायला जरा अवघड होतं ते, पण काय होतं ना तेव्हा वेळ खूप कमी असतो आणि त्या कमी वेळेमध्ये एकतर मी पियाला विचारत असते काय बनवू, किंवा रात्री काही प्रिपेरेशन करून ठेवलं तर तेच बनतं आणि नाही जरी काही सुचलं ना की मग तिने काहीतरी ऑप्शन दिले, त्याच्यातलं एखादं हेल्दी असलं नसलं तर मग सरळ मी जे आहे ते मॅगी खिचडी पण बनवून टाकते आणि त्यामध्ये थोडे व्हेजिटेबल वगैरे टाकून अशी बनवत असते, ते होऊन जातं. कारण तेव्हा जास्त विचार करण्यासाठी हे नको ते बनवते असं करण्यासाठी वेळ नसतो, तेव्हा खूप लवकर जेवण बनून जातं. पण दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण विचारूच नका. मला बऱ्यापैकी कमेंट्स पण येतात की तू सकाळीच जे आहे पूर्ण स्वयंपाक करून घेत जा. तर तुमच्यापैकी जर कुणाला माहीत नसेल तर सांगते की पियाच्या पप्पांचं जे आहे ते ऑफिस वर्क फ्रॉम होम असतं. त्यामुळे माझं असं असतं की म्हणजे बरेच वर्ष आता जवळजवळ लग्नाला 10 वर्ष झाले आणि मागच्या 2 वर्षापासून त्यांचं वर्क फ्रॉम होम चाललं आहे. बाकीचे सगळे 8 वर्ष मी त्यांना टिफिनच बनवून देत होती आणि टिफिन कसं सकाळी बनतो.
फरार तेरे संग मेरे यार तूने की जो मेरे साथ शरारत है, मेरी नींदें है फरार संग मेरे यार तूने.
कामं चालू असताना म्युझिक जर चालू असलं ना तर मन कसं प्रसन्न होऊन जातं. त्यातल्या त्यात मस्त डान्सवालं सॉन्ग असलं की मग काम करता करता डान्सही निघतो आपला. आज माझं तसंच काही होतं आहे आणि मला कमेंट पण येत असते की तू असं इयरबड वगैरे लावून नको ऐकत जाऊ म्युझिक. तसं तर बघा खूप जास्त वेळ तर माझं ऐकणं होत नाही, खूप मोठं काम आहे आणि अचानक नाहीतर मग असं मला आठवलं की चला आज ना थोडं ऐकूयात आपण, तसं ऐकलं जातं. बाकी मी म्हणजे वेळच नसतो एवढा की म्युझिक ऐका, हे करा ते करा, कारण त्याच मोबाईलने शूट करायचं, एडिट करायचं, त्यामुळे कधी काय ऐकायचं ना असं होऊन जातं. पण कधीतरी लावते मी आणि मोठा आवाज करून पण ना मला आवडतं. म्हणजे मी मुंबईला असताना घरी कोणीच नसायचं, पिया पण गेलेली असायची, पियाचे पप्पा पण गेलेले असायचे, मी घरी एकटीच असायची. मस्त मी टीव्हीवर म्युझिक लावायची आणि घरातले सगळे कामं जे असतं म्हणजे असं समजा की दिवसभर म्युझिक चालायचं असं म्हणायला हरकत नाही. पण आता त्यांचं ऑफिस असतं घरून, त्यामुळे मोठा आवाज केलेला काही चालत नाही, म्हणजे मोठा काय कमी आवाज पण चालत नाही, त्यामुळे टीव्ही दिवसभर बंदच असते, चालू फक्त तेव्हा होते जेव्हा पिया घरी असते. म्हणून मग मी कधीतरी जे आहे ते इयरबडचा यूज करते. बाकी तुमचा कन्सर्न मला समजतोय की नाही ऐकलं पाहिजे आणि तुमच्यापैकी कोणी जर जास्त ऐकत असेल तर तुम्हीसुद्धा ऐकू नका, कान हळूहळू खराब व्हायला लागतात. चला असो, आजचं जेवण कढी आणि मस्त पत्ताकोबीची भाजी बनवलेली आहे. मला ना सकाळीच हे सगळं मॅट्रेस वगैरे क्लीन करून त्यावर bedsheet वगैरे टाकायची होती, पण ऊन सावली थोडं असं खेळ चालू होता. म्हटलं जरा वेळ मोकळं राहू देऊया, नाहीतर काय होतं मग असं मॉइश्चर जे असतं ना ते मॅट्रेसमध्ये जात असतं. तसं तर हे प्रोटेक्टर टाकलं आहे मी, म्हणजे पाणी पडलं किंवा असं उडलं वगैरे काही चहा वगैरे सांडली तर ती आतमध्ये जात नाही.
याला खालून प्लास्टिक असल्यामुळे. आणि अजून एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची होती, ती म्हणजे अशी की मी मॅट्रेसबद्दल तुम्हाला मागे एक गोष्ट बोलली होती. सो मॅट्रेस घेताना ना, म्हणजे आता बऱ्यापैकी असंच असतं की तुम्ही 99 किंवा 90 डेज 100 डेजपर्यंत तुम्ही मॅट्रेस यूज करू शकता. तुम्हाला वाटली तर ठेवा, नाही तर रिटर्न करा. तर पण तुम्ही ती डायरेक्ट कंपनीच्या वेबसाईटवरून घेतली तर. पण आम्ही काय केलं होतं ना, आम्ही जेव्हा हे फर्निचर बनवलं तर तेव्हा त्यांनी सांगितलं की 2-3 दिवसात फर्निचर बनणार आहे आणि मग आम्ही त्या हिशोबाने ऑर्डर केली की 2-4 दिवसानंतर आपल्याला मॅट्रेस मिळेल, तोवर फर्निचर होऊन जाईल. सो त्यांनी पुढच्याच दिवशी आमच्या घरी मॅट्रेस जी होती ती आणून ठेवली आणि ती 2 दिवस तशीच पडली, 2 ते 3 दिवस तशीच पडली होती. त्यानंतर फर्निचर कंप्लीट झालं, मग आम्ही ही मॅट्रेस ओपन केली आणि स्टार्टिंगला आपल्याला काही जाणवत नाही की आपल्याला काय पाठ दुखते, कंबर दुखते. आताही खूप दुखते असं नाही आणि ते कारण हे मॅट्रेसच राहू शकतं असं नाही, पण कदाचित राहू शकतं. म्हणून मी तुम्हाला सांगते की कुठलीही अशी मॅट्रेस घेताना गोष्ट अशी होते ना की पहिले आपण चेक करून बघा किंवा दुकानात जाऊन व्हिजिट करून बघा. मागवायची तर ऑनलाईन मागवा, पण दुकानात जाऊन तुम्हाला कुठल्याच जी आहे ना, कारण आता ऑर्थोपेडिक म्हणा, ही ती अमुक ढमुक बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या असतात ना त्या गाद्या मिळत असतात, त्यामुळे तिकडे जाऊन चेक करायचं आणि मग तुम्ही ते ऑनलाईन मागवून घेऊ शकतात. आम्हालाही मागवून आता 3 वर्ष झाली आहे, बऱ्यापैकी आम्ही इथून मुंबईला नेली, मुंबईहून इथे आणली. सो खूप काळ गेला आहे आणि एकदाचा टाईम पिरियड गेला की आपण रिटर्न एक्सचेंज काहीच करू शकत नाही. आणि एवढी मोठी की तिला टाकायची कुठे हा पण प्रश्न असतो. कुणाला जवळच्या लोकांना द्यायची आहे तर तरी पण आपल्यालाच वाटतं की हिच्यामुळे जर आपलं पाठ आणि कंबर दुखत असेल तर आपण त्यांना कशाला ते दुखणं लावून द्यायचं, असं पण गोष्ट होत असते. सो घेण्याआधी तेवढं जे आहे ते एक चेक करा, फक्त एक्सपिरियन्सवरून सांगते, बाकी एक्झॅक्टली माहीत नाही की ही पाठदुखी किंवा कंबरदुखी कधीतरी होते तर ती मॅट्रेसमुळे होते की काय, दुसरं कारणही असू शकतं त्याला. आणि तुम्हाला जर त्या बेडशीटची लिंक हवी असेल, सेट ऑफ 5मध्ये ती बेडशीट आहे, म्हणजे एक बेडशीट मिळते, त्यासोबत 2 पिलो कवर आणि 2 छोटे छोटे पिलो त्यावर मिळतात. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. प्रोडक्ट मिळाला तर टॅग करून दिला. आणि आता मी इथे आलेली आहे चहा बनवण्यासाठी. आणि माझा तुम्ही घरातला सगळा हे जे किचनमधला पसारा आहे तर तो बघताच आहे. जेवणानंतर असं झालं ना की मला वेळच नाही मिळाला. एक व्हिडिओ मला शूट मी सकाळी पण केला होता, त्याच्यानंतर पण मला थोडं व्हिडिओचं काम होतं, तर मला ते करायचं होतं. आणि त्याच्या याच्यामध्ये ना की कधी वेळ निघून गेला आणि 5 कधी वाजले, पिया घरी आली, त्यानंतर ती ट्युशनला गेली, ह्या सगळ्या गोष्टी इतक्या फास्ट फास्ट होत होत्या, वेळ इतका पटपट निघत होता आणि मला काही किचन आवरण्यासाठी वेळ मिळतच नव्हता. म्हटलं जाऊ द्या आता चहा ठेवते, तर चहा करता करताच हा किचन जो आहे तो क्लीन करून घेऊया. म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की काम असले ना आपल्याला की मग आपल्याला जे काही काम आपले रेग्युलर आहे ते पण करायला वेळ मिळत नाही. आणि चहा बनते तोवर मी पूर्ण किचन जे आहे ते मस्त आवरून घेते. माझी एकटीची चहा बनवत असते मी दुपारच्या वेळेला, म्हणजे सायंकाळची. पियाच्या पप्पांनी जे आहे ग्रीन टी घ्यायला सुरुवात केली आहे, म्हणजे कधीतरी फोर्सफुली मी त्यांना घ्यायला लावते की माझी एकटीची चहा काही चांगली बनत नाही. आणि आज तर अशी भंगार चहा बनली होती, म्हणजे मी तिला किचन आवरताना बराच वेळ ती उकडत बसली होती, पण तरीही काही चांगली बनली नाही. आणि असं जेव्हा 3-4 दिवस रेग्युलर होतो ना तेव्हा मला वैताग येतो आणि मग मी तेव्हा त्यांना सांगते की माझ्यासोबत प्लीज चहा घ्या, 2 जणांची चहा जरा चांगली बनत असते. सो चला या चहासोबत मी माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.